भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन देशभरामध्ये उत्साहात साजरा होतोय आणि pandharpur मध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये राष्ट्रीय सण साजरा केला जातोय. याच निमित्तानं विठ्ठल मंदिर आता तिरंगी फुलांनी सजवण्यात आलंय. विठ्ठल मंदिरातली ही काही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. आज संपूर्ण देश देशप्रेमामध्ये न्हावून निघालेला आहे. आज पंधरा ऑगस्ट आणि त्यानिमित्तानं आज pandharpur मध्ये विठुरायाच्या मंदिरामध्ये सुंदर अशी ही तिरंगी फुलांची आरास करण्यात आली आहे, सजावट करण्यात आली आहे आणि विठू माऊलीचं मंदिर सुद्धा आज या तिरंगी रंगामध्ये न्हावून निघालेलं आहे. अत्यंत सुंदर फुलांनी अशी ही सजावट गाभाऱ्याची केलेली आहे.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी.
तर आज विठ्ठल मंदिर सुंदर असं सजलेलं आहे आणि याच ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
आज भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन देशभरामध्ये साजरा होतोय. आता आपण pandharpur मधल्या विठुरायाच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. आपण बघतोय विठुरायाचं हे सावळं सुंदर रूप आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं विठुरायाच्या पोशाखातही तिरंगी शेल्याचा वापर अत्यंत सुंदरपणे करण्यात आलेला आहे. याच विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक pandharpur मध्ये आज दाखल झालेले आहेत. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं pandharpur च्या या मंदिरामध्ये तिरंगी फुलांची सजावट केलेली आहे. झेंडू, शेवंती आणि हिरवी पानं वापरून याची रंगसंगती वापरून तिरंग्याचा सगळं रूप या मंदिराच्या परिसराला देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत ही तिरंग्याची सजावट करणारे भाविक सचिन अण्णा चव्हाण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अण्णा, किती टन फुलांचा वापर या सजावटीसाठी करण्यात आलेला आहे?
ह्या सजावटी जवळजवळ आपण दोन टनाचा फुलाचा वापर केलेला आहे आणि ही सजावट गेले आठ वर्ष आपण करीत आहे.
आज भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं संपूर्ण विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे तिरंगामय झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, zee 24 taas, pandharpur.
तर आज देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना वेगवेगळ्या राज्यांमध्ये अशा प्रकारे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह असताना इकडे विठू माऊलीचं मंदिर सुद्धा सजलेलं आहे. दोन टन फुलांचा वापर करून अशा प्रकारे ही तिरंगी अशी सजावट सुंदर अशी करण्यात आली आहे. विठू माऊलीचा गाभारा सुद्धा असा तिरंगी रंगामध्ये आज सजलेला आहे.